साहेब नमस्ते नमस्ते काय नाव आपलं मी सर जगदीप पांडुरंग मोरे अच्छा प्रॉपर तुम्ही राहणार प्रॉपर राहणार तांदवाडी तालुका वाळवा जिल्हा सांगली महाराष्ट्र अच्छा एज किती आहे तुमचं सर फोर्टी एट एज आहे फोर्टी एट एज आहे अच्छा तुम्ही समर सोशल फाउंडेशन कडून कोणते प्रोडक्ट घेतले होते मी सर अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी असे दोन प्रोडक्ट घेतले हा अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी घेतले अच्छा कशासाठी म्हणून घेतले होते माझी गेले वर्षभर शुगर खूपच जास्त होती मला दोन हजार अकरा ला जशी शुगर डिटेक्ट झाली त्यानंतर मी प्रचंड दवाखाने वगैरे केले गेल्या वर्षभरात सर मी शुगर माझी जो तीनशे नव्वदच्या आसपास शुगर असायचे जेवणाच्या अगोदर एकशे नव्वद असायचे बर त्यामुळे मला एवढे कॉम्प्लिकेशन झाले की माझ्या शरीरावर असे पुरळ उठायचे असे पूर्ण पुरळ उठून त्यात पस वगैरे तयार व्हायचं असं शुगर मुळे व्हायचं बरं पण डॉक्टरांच्या गेल्यानंतर तेवढ्या तीन महिने ते दिल्यानंतर तेवढ्या शुगर कमी यायचे नंतर ते कर वोशे, वोशे चेंज करायचे औषध औषध चेंज केल्यानंतर परत शुगर हाय असे व्हायचे माझा एच वन बी वन सी आठ पॉईंट पाच वर झाला एच बी वन सी एट पॉईंट फाय झाला फाय झाला गोळ्या चालू असताना गोळ्या चालू असताना सुद्धा म्हणजे गोळ्या चालू आहेत तरी शुगर नॉर्मल पण याला तयार नाही कॉम्प्लिकेशन पण वाढतच चालतच आणि एचबीएवन सी पण वाढतच होता गेल्या बारा वर्षामध्ये मला शुगर आहे हा शुगरच्या गोळ्या खाऊन सुद्धा शुगर, शुगर कधीच कमी माझी आली नाही okay, and... आता गेल्या वर्षभर शुगरमुळे होणारी इफेक्ट म्हणजे माझी स्किन ड्राय पडायला बरोबर स्किन ड्राय पडायला नंतर माझ्या अंगभा पुरळ उठायला लागले आणि त्या पुरळ मध्ये पस तयार व्हायला लागले आणि त्याचे कॉम्प्लिकेशन एवढे वाढायला लागले की डॉक्टरांचे स्किनचे डॉक्टर झाले कोल्हापूरचे चांगले ट्रॉपचे एमडी मेडिसिन झाले यांच्यातून काही कमी आले नाही पण तुमच्या माध्यमातून मला माझ्यावर सरांनी एक मला लिंक पाठवली आणि ते व्हिडिओ बघितले आणि शेवटचा प्रयत्न करायचा म्हणून मी तुमच्या तुमच्या बरं आलो आल्यानंतर त्याने मला अँटॉक्स ग्रीन आणि अँटॉक्स टी हे दोन्ही प्रोडक्ट दिले या दोन्ही प्रोडक्टचा मला फायदा असा झाला माझं वजन एका महिन्यामध्ये एक चार ते साडेचार किलो कमी झालं व्हरी गुड माझं स्किन ड्राय पडायचं प्रमाण कमी झालं आणि आजची शुगर माझी जेवणाच्या अगोदरची एकोणनव्वद ती पहिली एका महिन्यापूर्वी एकशे सत्त्याऐंशीच्या आसपास होते माझे गेल्या महिन्याची शुगर एकशे सत्त्याऐंशी ओके घरी ग्लुकोमीटर वर ग्लुकोमीटर वर घरी एक महिन्यापूर्वी एकशे सत्याऐंशी एक है। सत्याऐंशी त्यानंतर जस्ट मी आज सकाळी शुगर चेक केले हा हे माझे अठ्ठ्याण्णव शुगर आहे व्हेरी गुड अभिनंदन त्यानंतर जवळपास पन्नास टक्के आणि नॉर्मल रेंजवर आले नॉर्मल पण सगळ्यात आनंद की माझ्या अलोपेथीत गोळ्या हा जे सकाळी तीन हा दुपारी जेवणाच्या अगोदर एक हा आणि संध्याकाळी तीन होत्या हा नंतर आज गेल्या म्हणजे मी गेले चार ते पाच दिवसापूर्वी मॅडम न भेटायला गेलो ओके मॅडमने सकाळची एक गोळी केली दुपारची एक केली आणि संध्याकाळची गोळीच बंद केली दोन गोळ्या टोटल बंद झाल्या ते मी गेल्या महिन्यात आठ गोळ्या खायची आठ गोळ्यावरून तुम्ही दोन गोळीवर कॉम्प्लिकेशन मध्ये फरक पडला कॉम्प्लिकेशन मध्ये स्किन जे ड्राय पडायचे ड्राय पडायचं प्रमाण खूप कमी झालं ओके माझे इचिंग जे इचिंग व्हायचे बरोबर प्रमाण पूर्ण कमी आलं त्यानं पूर्ण सॅटिस्फा व्हेरी गुड व्हिडिओ प्रयत्न बरेच डॉक्टर गेलं स्किनचे डॉक्टर गेले स्किनचे डॉक्टर म्हणायचे तुमचे बरोबर कमी आले पाहिजे बरोबर शुगर डॉक्टर गेले तर शुगरचे डॉक्टर म्हणायचे अवधी घेतला पाहिजे तरी पण शुगर कधीच कमी आले आणि ह्या तुमची मानसिकता सुद्धा चांगली राहिली नसेल या सगळ्या धावपडी मानसिकता म्हणजे शुगरमुळे होणारे कॉम्प्लेक्स रात्री झोप पूर्ण माझी बंद झाली होती दुसरी गोष्ट झोप पूर्ण व्हायचं कारण शुगर वाढल्यामुळं एचुन बिवून म्हणजे स्किन ड्राय पडायला बरोबर वारंवार ते त्या परत दिवस वाईट असत म्हणजे एकंदरीत अँटॉक्स डी आणि टीने तुमच्या सगळ्या समस्या जवळपास महिन्यात ऐंशी टक्के तरी तुम्हाला आराम दिलेला आहे पोट साफ व्हायचं प्रमाण पोट साफ व्हायचं आपलं प्रोडक्ट आहे त्याने माझं सकाळी घेतल्यानंतर पोट साफ व्हायचं प्रमाण खूप अतिशय व्हेरी गुड व्हेरी गुड आता अँटा ऑक्सिड डी आणि च्या वापरामुळे तुम्ही खुश आहात एक महिन्याचा हा रिझल्ट आहे तीन महिने कोर्स करणार आहात तुम्ही आज प्रोडक्ट न्यायला आणि मला वाटतं तुम्ही ट्रेनिंग करून आमचे पीआरओ देखील झाला आहात म्हणजे तुम्हाला हा विषय अनेक लोकांच्या पर्यंत पोहोचवायचा ही तुमची इच्छा आहे प्लस तुम्ही एलआयसीचे काम करता गुड गुड चे अनेक लोक जे ग्राहक तुमच्याशी जोडलेले आहेत त्यांच्यापर्यंत तुम्ही माहिती पोहोचू शकता डिजिटली पोहोचवा फिजिकली पोचवा आणि जो बेनिफिट तुम्हाला झाला ते सत्य गोष्ट लोकांच्या पर्यंत सांगा आणि लोकांचे ज्या मनामध्ये गैरसमज आहेत शुगर विषयी त्या लोकांना समजाकडे चांगल्या काउन्सिलिंगकडे तुम्ही त्या लोकांना आणून संस्थेशी जोडा